शासकीय नोकरीतील काही पदं सरळ सेवा पद्धतीनं भरली जात होती. त्यासाठी स्पर्धा परीक्षेप्रमाणे नियम नव्हते. पण आता भरती प्रक्रियेसाठी किमान पर्सेंटाईल अर्हता लागू करण्याचा निर्णय महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं घेतलाय. याबाबतचा निर्णय आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलाय. नव्या नियमामुळे सरळ सेवा भरती प्रक्रियेतही केवळ उच्च गुणवत्ता असलेल्या उमेदवारांची निवड होणार आहे.
विविध प्रकारच्या शासकीय नोकऱ्यांसाठी सरळ सेवा भरती केली जाते. त्यामध्ये लेखी परीक्षा आणि मुलाखतीत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना नोकरीची संधी मिळते. पण आता उमेदवारांना नोकरी मिळवण्यासाठी ठराविक पर्सेंटाईल गुण मिळवणं बंधनकारक असणार आहे. याबाबत तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संकेतस्थळावर माहिती जाहीर झाली आहे. पर्सेंटाईल हा उमेदवाराच्या कामगिरीची तुलना करण्याचा मापदंड आहे. एखाद्या उमेदवारानं नव्वद पर्सेंटाईल मिळवले याचा अर्थ त्या उमेदवारानं नव्वद टक्के उमेदवारांपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. आयोगाच्या नव्या निर्णयामुळे केवळ उच्च गुणवत्तेचे उमेदवार पुढील टप्प्यासाठी पात्र ठरणार आहेत. यापूर्वी केवळ राज्यसेवेच्या स्पर्धा परीक्षेतून होणाऱ्या भरतीसाठी पर्सेंटाईलचे गुण ग्राह्य धरले जात होते, पण आता सरळ सेवा भरतीमध्येही पर्सेंटाईलची चाळणी लागणार आहे.